नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहदेव सावके तुम्हा सर्वांचं स्वागत करतो SJ pharma या यूट्यूब चॅनलमध्ये, तसंच आपलं जे ॲप्लिकेशन आहे SJ pharma या ॲप्लिकेशनमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट संदर्भात. तुम्हा सर्वांनाच माहीत असेल की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची ॲड आलेली आहे, त्यामध्ये फार्मसिस्ट पदाचे काही वॅकन्सीज आलेले आहेत. त्यासाठी त्यांनी बी फार्म प्लस 2 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी मागितलेला आहे संबंधित कामाचा. ओके, आता 2 वर्षाचा एक्सपिरियन्स संबंधित कामाचा म्हणजेच काय, कोणत्याही मेडिकलवर काम केल्याचा तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव पाहिजे आहे. ओके, तर या संदर्भात खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे खूप सारे असे प्रश्न आहेत, त्याच प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. प्रश्न कोणकोणते की सर मी स्वतः फार्मसिस्ट आहे आणि मी स्वतः मेडिकलचा ओनरसुद्धा आहे, म्हणजे माझं स्वतःचंच मेडिकल आहे आणि तेच मी फार्मसिस्ट होतो, तर मी कसा फॉर्मॅट बनवू? ओके, त्यानंतर दुसरा प्रश्न विद्यार्थ्यांचा असा आहे की sir me as a pharmacist म्हणून एका मेडिकलवर काम केलं पण माझं लायसन्स तिथं अटॅच नव्हतं. ओके, तर मग काय करायचं, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट कसा घ्यायचा किंवा घेतलं तर काय होईल? ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तिसरा प्रश्न असा की काही विद्यार्थ्यांचं बी फार्म झालेला आहे, त्याच्यानंतर 3-4 वर्षसुद्धा झालेले आहेत, पण त्यांनी मेडिकलवर काम न करता दुसरेच काहीतरी कामं केले जे की मेडिकलच्या संदर्भातच आहेत, जसे की मार्केटिंग असो किंवा काहीही समजा फॉर एक्झाम्पल, आलं लक्षात, किंवा मग कॉम्पिटेटिव्हचा अभ्यास करत आहेत पण एक्सपिरियन्स नाही आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा काय करायचं ते पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, नवीन स्टुडंट जे की SJ pharma application download करू इच्छितात तर त्यांना मी सांगू इच्छितो की प्ले स्टोअरवर सध्या SJ pharma application available नाही थोड्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे, पण ते तुम्हाला जर टेस्ट सिरीज वगैरे परचेस करायचे असतील आपल्या SJ फार्माच्या तर तुम्ही काय करू शकता, गुगलवर विद्यार्थी मित्रांनो वेब क्लास प्लस असं तुम्हाला सर्च करायचं आहे. त्यानंतर तिथं त्यावर क्लिक करायचं आहे, वेब क्लास प्लस जे लॉग इन त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तिथं एक ऑर्गनायझेशन कोड मागतील, ORG code म्हणतो आपण त्याला. ओके, तिथं तुम्हाला काय टाकायचं आहे, माझा ऑर्गनायझेशन कोड टाकायचा आहे JERIH, म्हणजे जे री ह, JERIH. Okay, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर तिथं टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला OTP येऊन जाईल. ओके, OTP आल्याच्यानंतर OTP तुम्हाला तिथं फिलअप करायचा आहे आणि तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लगेच तुम्हाला काय येऊन जाईल, SJ pharma open होऊन जाईल. त्याच्यामध्ये तुमचा मोबाईल तुम्हाला पोर्ट्रेट मोडमध्ये करायचा आहे, आडवा करायचा आहे, म्हणजेच तुम्हाला स्टोअर हे ऑप्शन येऊन जाईल. या स्टोअर ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळ्या काय दिसून जातील, टेस्ट सिरीज दिसून जातील, जे की तुम्ही परचेस करू शकता आणि सॉल्व करू शकता. ओके, आणि जी नवीन महानगरपालिकासाठी येणारी टेस्ट सिरीज आहे ती 8 ते 10 दिवसामध्ये लॉन्च होऊ जाईल, जी की कल्याण डोंबिवली, पुणे महानगरपालिका आणि येणाऱ्या सर्व महानगरपालिकांसाठी उपयुक्त राहणार. ओके, आता आपण आजच्या व्हिडिओकडे वळूया. बघा, जे विद्यार्थी स्वतःच काय आहेत, प्रोप्रायटर आहेत, म्हणजे त्यांचं स्वतःचं काय आहे, मेडिकल आहे, प्लस ॲज अ फार्मसिस्ट पण ते स्वतःच आहेत, त्यांनी काय करायचं? काहीच नाही. हा जो फॉर्मॅट मी दिलेला आहे याची PDF किंवा याची जी वर्ड फाईल आहे तुम्हाला एडिट करता येईल, ती मी टेलिग्राम चॅनलवर टाकतो. तुम्हाला एडिट करायचं आहे, तुमचं नाव टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ते बनवून घ्यायचं आहे आणि स्वतःचाच जो तुमचा मेडिकलचा सिक्का आहे तो तुम्हाला तिथं मारायचा आहे आणि तुमची सिग्नेचर करून तो एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुम्हाला बनवून घ्यायचं, काही प्रॉब्लेम नाही. आलं लक्षात? त्यानंतर आता दुसरा जो प्रॉब्लेम आहे विद्यार्थ्यांचा तो महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की सर मी फार्मसिस्ट म्हणून काम तर केलं पण माझं रजिस्ट्रेशन तिथं अटॅच नव्हतं FDAला. फॉर एक्झाम्पल, आता FDA काय असतं, तर FDAला अटॅच असणं म्हणजेच काय, कोणतंही मेडिकल ओपन करत असताना तिथला जो फार्मसिस्ट आहे तर त्या फार्मसिस्टचा जो रजिस्ट्रेशन आहे तर ते FDAला अटॅच होतं आणि त्याच्यानुसार मग मेडिकल चालवण्यासाठी फॉर्म नंबर 21, 20 म्हणजे रिटेल शॉप चालवण्यासाठी तुम्हाला काय भेटत असतात, लायसन्स भेटत असतात. त्या लायसन्समध्ये विद्यार्थी मित्रांनो जो रजिस्टर्ड फार्मसिस्ट आहे त्याचं नाव वगैरे सुद्धा असतं दिलेलं. ओके, त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा तिथं दिलेलं असतं, ते अटॅच असतं. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो काही काही विद्यार्थ्यांनी असं केलेलं नाही, तर मग त्यांनी सर्टिफिकेट घ्यायचं का नाही, काय करायचं, तर बिलकुल घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो. काय असतं माहिती आहे का, हे क्रॉस चेक वगैरे कोणकोणत्या ठिकाणी होतं आणि कोणकोणत्या ठिकाणी होत नाही, आलं लक्षात? मग आता काहीतरी प्रॉब्लेम येईल म्हणून आपण आज फॉर्मच भरायचा नाही असं बिलकुल करायचं नाही. तुम्ही मस्त काय करायचं, ज्याही मेडिकलवर तुम्ही काम केलं, जरी लायसन अटॅच नसेल तरी त्या मेडिकलवाल्याकडून तुम्ही काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, एक्सपिरियन्स फॉर्मॅट घेऊन टाकायचा ॲज अ फार्मसिस्ट म्हणून काम केल्याचा. ओके, आणि ज्या ज्या तारखेपासून तुम्ही तिथं काम केलेलं असेल तर ते तुम्ही त्याच्यावर मेन्शन करायचं तेवढी तारीख. ओके, आणि तो फॉर्मॅट घेऊन टाकायचा, लायसन्स अटॅच असो अथवा नसो, प्रॉब्लेम आला तर तो नंतर तुम्ही फेस करा, पण सध्या प्रॉब्लेम येईल म्हणून फॉर्मच भरायचा नाही असं बिलकुल करू नका. काही होत नाही. कोणकोणत्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बिलकुल काहीच पाहत नाहीत. तुमचा एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडं, त्याच्यावर मेडिकलवाल्याचा शिक्का आहे का, ओके डन. ओके, त्याच्यामुळं तुम्ही बिलकुल घाबरून जायचं नाही. आणि तिसरा जो प्रश्न आहे तो अशा विद्यार्थ्यांचा आहे की ज्यांचं बी फार्म कंप्लीट तर झालेलं आहे पण त्यांनी कोणत्याच मेडिकलवर लायसन्स दिलंही नाही आणि कामही केलेलं नाही, तर मग एक्सपिरियन्स सर्टिफिकेट काय करायचं त्याचं, तर बिलकुल तुमच्या ओळखीचा कोणताही मेडिकलवाला असेल त्याच्याकडून तुम्हाला काय घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, मेडिकलवाल्याकडून एक्सपिरियन्स सर्टिफिकेट हा जो फॉर्मॅट आहे या फॉर्मॅटमध्ये बनवून घ्यायचा आहे. ओके, त्याच्यावर 2 वर्ष मिनिमम तुमचा एक्सपिरियन्स असेल अशी तारीख टाकायची आहे. लायसन अटॅच असो, लायसन अटॅच नसो, त्यानंतर तुम्ही तिथं काम केलेलं असो नसो, पण तुम्हाला जर देत असेल तर बिलकुल घेऊन टाका, काही प्रॉब्लेम नाही. तिथं काही क्रॉस चेक होत नाही. जर झालंय तरी काय होणार, बादच होणार फक्त, पण समोर काहीतरी होणार म्हणून आजच फॉर्म भरायचं नाही असं बिलकुल करायचं नाही. समोरच्या गोष्टी समोर पाहता येतील. आलं लक्षात? काही काही विद्यार्थ्यांना वाटते की बुवा नेमकं काही कारवाई वगैरे, काही कारवाई होत नाही, फक्त बाद करतील जर केलं तर, आणि नाहीच केलं तर तुम्ही क्वालिफायसुद्धा होऊ शकता. त्याच्यामुळं घेऊन टाका, काही टेन्शन घ्यायचं नाही. आलं लक्षात?
FDA licence बघतात, हे बघतात, ते बघतात, कुठे कुठे बघतात, कुठे कुठे बघत नाहीत. त्यामुळं काहीतरी होईल म्हणून आजच फॉर्म भरायचा नाही असं बिलकुल करायचं नाही. आलं लक्षात? फॉर्मॅट कोणता आहे तर हा आहे बघा, याच्यामध्ये तुमचं नाव वगैरे सगळ्या गोष्टी येऊन जातात. तुम्ही कोणकोणते कामं वगैरे करता किंवा तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटी कोणकोणत्या होत्या हे सुद्धा याच्यामध्ये मेन्शन करायचं, म्हणजे फॉर्मॅट एकदम चांगला वाटून जातो. आलं लक्षात? फार्मसिस्ट म्हणून काम केलेलं आहे या या व्यक्तीनं, असा हा फॉर्मॅट आहे. ओके, तुमची ती डेट जी आहे 2 वर्षाची तीसुद्धा तुम्ही टाकू शकता, जास्त असेल तर जास्तही टाकू शकता. त्याच्यानंतर तुमच्या सॅलरीसुद्धा इथं मेन्शन करू शकता या फॉर्मॅटमध्ये, म्हणजे एकदम चांगला असा फॉर्मॅट वाटून जाईल. ओके, त्यानंतर सगळ्यात शेवटी इथं विद्यार्थी मित्रांनो जे ओनर आहे फॉर एक्झाम्पल, त्या ओनरचं तिथं तुम्हाला काय करायचं आहे, सिग्नेचर घ्यायची आहे. ओके, आणि सिग्नेचर घेतल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो त्याचा स्टॅम्प वगैरे सुद्धा तुम्हाला तिथं घेऊन टाकायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्मॅट घेऊ शकता. काही अजून जर तुमचे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला टेलिग्रामवर मेसेज करू शकता, तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते आपण त्याच्यावर तुम्हाला तुमचं सोल्युशन देऊयात. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.